जिल्ह्यातील अवैध दारूभट्टी अड्ड्यावर ग्रामीण पोलिसांनी छापे टाकत सहा गुन्हे दाखल करून सुमारे अठ्ठ्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मालेगाव तालुका व जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत हातभट्टीच्या दारू गाळप करणाऱ्या मालेगाव तालुका पोलीस ठाणे हद्दीत सौंदाणे शिवार, दहिवाळ शिवार, येसगाव शिवार, जळकू शिवारातील चार ठिकाणी, जायखेडा पोलीस ठाणे हद्दीत ताराबाद शिवारात दोन ठिकाणी असे एकूण सहा ठिकाणी एकाच वेळी छापा टाकून अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा गावठी दारू, रसायन व इतर सामग्री जप्त करून संबंधितावर गुन्हे दाखल केले. सदरची कारवाई नाशिक पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे, पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार गोरक्षनाथ संसदकर, पोलीस नाईक शरद मोगल, सुभाष चोपडा, नरेंद्रकुमार कोळी, पोलीस अंमलदार योगेश कोळी, दत्तात्रय माळी व मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, पथकातील महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सावजी, पोलीस उपनिरीक्षक कोठाळे, पोलीस हवालदार पवार नेरकर, पोलीस नाईक बच्छाव, वाघ, देवरे, पाटील, भांबरे, कुमावत, आहिरे, पोलीस अंमलदार गुंजाळ, शिरोळे, वाघ, मुंडे, कोळी या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. याबाबत अवैध व्यवसाय करणाऱ्यांविषयी माहिती असल्यास आपण ती माहिती पोलिसांना माहिती देणाऱ्यांचे नाव गुप्त ठेवले जाईल, असे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी स्पष्ट केले आहे. N C N news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.